नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, छोट्या पडद्यावरील लोकप्रिय अभिनेता आशय कुलकर्णी आजवर अनेक मालिका, चित्रपटांमधून प्रेक्षकांचं मनोरंजन केलं आहे. माझा होशील ना, पहिले न मी तुला यांसारख्या मालिकांमध्ये त्याने काम केलं आहे. सर्व मालिकांमधील त्याच्या प्रेम कहाण्यांची चर्चा होते, पण फक्त ऑन स्क्रीन नाही तर अभिनेत्याची ऑफ स्क्रीन प्रेम कहाणी देखील तितकीच खास आहे. याबाबत त्याने नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीमध्ये सांगितलं आहे. यावेळी त्यांनी त्यांच्या प्रेमकहाणीविषयी सांगितलं. अभिनेता म्हणाला, 2024 मध्ये आम्ही एका चित्रपटाच्या सेटवर भेटलो होतो. त्यामध्ये आम्ही नवरा बायकोचा रोल केला होता. आमचा त्यात काही सीन नव्हता, पण आम्हाला फोटोत एकत्र दाखवलं होतं. तेव्हा असं वाटलंच नव्हतं की पुढे काही घडेल. त्यानंतर आशय पहिल्या भेटीचा किस्सा सांगत म्हणाला, पहिल्यांदा शूटिंगवेळी मी तिला भेटलो होतो. त्यानंतर तिची जी डान्स गुरु आहे, म्हणजे ती भरतनाट्यम शिकवते, प्रिया जोशी म्हणून त्यांचं नाव होतं. तर तिचा नवरा समीर जोशी हा दिग्दर्शक आहे. त्याच्या सिनेमाच्या सेटवर मी आणि सानिया पहिल्यांदा भेटलो. त्या सेटवर मला कळलं की ही माझ्या बायकोची भूमिका साकारणार आहे. तिथे आमची मैत्री झाली आणि मग पुढे गोष्टी पुढे वाढत गेल्या. अभिनेता आशय कुलकर्णी आणि सानिया गोडबोले 2 डिसेंबर 2022 मध्ये यांनी लग्नगाठ बांधली. आशय आणि सानियाचं लग्न दापोलीतील समुद्रकिनारी पार पडला होता. त्यांच्या सुखी संसाराला 3 वर्षे पूर्ण झाली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मराठी अभिनेता आशय कुलकर्णी आवडतो का? कमेंट करून नक्की कळवा.